कथा विश्व चॅनलवर आज आपण ऐकणार आहोत पाऊस आणि कॉफी डेट ही कथा ऑडिओ स्वरूपात. मनस्वीला ऑफिसमधून निघायला जरा उशीरच झालेला. दिवसभर काम करून आता तिला जरा डोकंसुद्धा जड झाल्यासारखे वाटले. काम संपवून निघणार तोच ऐनवेळी क्लायंट कॉल स्केड्यूल झालेला होता. मनस्वीने खिडकीतून बाहेर डोकावले तर दाटलेल्या ढगांमुळे अगदी साडेपाच वाजताच काळोख झाल्यासारखे वाटले. सोबतच सुसाट वारा सुटला होता. पाऊस आता चांगलाच जोर धरणार असे वातावरण झालेले होते. ऑफिसमधले एक एक जण लगबगीने घरी निघताना तिला दिसत होते. ते बघतच मनस्वीच्या चेहऱ्यावर उदास लहर पसरली. नेमकं आजच हा कॉल स्केड्यूल व्हायला हवा होता का? तोही सायंकाळी. त्यात आज मॅनेजर सुट्टीवर, मला कॉल सोडून निघता येणार नाही. आता घरी जायला बराच उशीर होईल असं वाटतंय, मनस्वी मनातच पुटपुटली. दहा मिनिटात कॉल सुरू होईल, त्यापूर्वी एक कॉफी तरी घेऊया म्हणजे तितकंच जरा फ्रेश वाटेल असा विचार करत धावत पळत ती कॅफेटेरियाकडे गेली. एक कॉफी ऑर्डर केली आणि तसंच कॉफी मग हातात घेऊन ती डेस्कवर येऊन बसली. अख्ख्या फ्लोअरवर एखाद दोन लोक तिला दिसत होते, कदाचित तेही निघण्याच्याच तयारीत. कॉल संपला तोच मनस्वीने घड्याळ बघितले तर आठ वाजत आलेले. डोकं आता जरा जास्तच दुखायला लागले होते. बाहेर मुसळधार पाऊस सुरू झाला होता. मनस्वीने बॅग उचलली आणि कॅब वगैरे मिळते का ते फोनवर बघतच ती खाली आली. पावसामुळे कॅबसुद्धा मिळत नव्हती. आता ऑफिसच्या बाहेर पडून रिक्षा वगैरे बघून निघायला हवे म्हणत मनस्वी बाहेर पडणार तोच तिची अस्वस्थता बघत कुणीतरी जवळ येत म्हणाला, हाय. अनोळखी चेहरा आणि अचानकच येऊन बोलला हे बघून मनस्वीने जरा प्रश्नार्थक चेहऱ्याने त्याला बघितले. तोच तो पुढे बोलला, आपली तशी ओळख नाहीये, पण मी आता निघतच होतो, पण तुम्ही एकट्याच इथे उभ्या दिसलात म्हणून खरं तर विचारायला आलो. तुम्ही इतक्या उशिरा निघालात आज? आज फ्रायडे आणि जोरदार पाऊस, त्यामुळे सगळे लवकरच निघून गेलेत ना? सिक्युरिटी स्टाफ सोडून कुणीच नाहीये इकडे. काही मदत हवी असेल तर मला सांगा, तो बोलला. जराही ओळख नसताना काळजीने तो येऊन बोलला ह्यामुळे मनस्वीला जरा धीर वाटला. तिने एक नजर आजूबाजूला फिरवली तर संपूर्ण ऑफिस शांत झाले होते. बरेचसे लाईट्सही बंद झाले होते. हो, खरं तर मी निघणारच होते, पण एका अर्जंट कॉलमुळे उशीर झाला. आता पावसामुळे कॅबसुद्धा मिळत नाहीये, मनस्वी त्यावर बोलली. ओ ओके, तुमची हरकत नसेल तर मी सोडतो तुम्हाला, मी कार घेऊन आलोय, तो त्यावर बोलला. तो असं बोलताच मनस्वी जरा विचार करत म्हणाली, हो चालेल, बराच वेळ मी ट्राय करते आहे पण कॅब मिळत नाहीये. अगदी घरापर्यंत नाही पण मध्ये कुठे रिक्षा वगैरे मिळते आहे का ते बघूया, तिथपर्यंत येते मी तुमच्यासोबत. ओके शुअर म्हणत दोघेही पार्किंगमध्ये गेले. बाय the way, मी मनस्वी, मनस्वी ओळख करून देत म्हणाली. मी सुजय, सुजय स्माईल करत म्हणाला. तुम्हालाही आज उशीर झालात की? मनस्वी पुढे बोलतच अचानक थांबली.
नाही, माझा खरं तर माझा वर्किंग टाईम आठपर्यंत असतो. सगळे तोपर्यंत निघून गेलेले असतात. आज तुम्ही दिसलात, तेही जरा टेन्शनमध्ये, म्हणून मुद्दाम थांबलो मग मी. मला बघूनच कळालं की कामामुळे कदाचित तुम्हाला उशीर झाला असणार, सुजय हसतच म्हणाला. Thank you. खरं सांगायचं तर मला टेन्शन आले होतेच. धो धो पाऊस, त्यात घरी कसं जायचं ह्याच विचारात होते मी, मनस्वी त्यावर म्हणाली. Thank you काय त्यात, my pleasure. By the way, तुम्हाला कुठे जायचे आहे? सुजय कार काढत बोलला. योगायोगाने दोघांचा रूट सेमच होता. ते ऐकताच सुजय म्हणाला, एकाच रूटवर आहे आपलं घर, मग डोंट वरी, मी सोडतो तुम्हाला. इतक्या पावसात बाहेर रिक्षा तरी कुठे शोधायची ना? बरं चालेल, मनस्वी त्यावर बोलली. पावसाचा जोर इतका वाढला होता की अंधाऱ्या वाटेत पुढचा रस्तासुद्धा नीट दिसत नव्हता. सगळीकडे शुकशुकाट जाणवत होता. अगदी मध्यरात्रीसारखे वातावरण झालेले होते. मनस्वीच्या अंगात पावसामुळे थंडी भरलेली होती. तिच्या हातांवर थंडीमुळे काटे उभे झाले होते. पाऊस फारच वाढलाय, काहीच दिसत नाहीये बाहेर. तुम्हाला ड्राईव्ह करायला त्रास होत असेल तर जरा कुठे थांबायचं का? मनस्वी कुडकुडतच त्याला बोलली. ते ऐकून सुजयने मनस्वीला बघितले आणि म्हणाला, हो, रस्ता तर दिसत नाहीये, हळूहळूच जावे लागेल. तुम्हाला थंडी भरली आहे का अंगात? मागच्या सीटवर माझं जॅकेट आहे, ते घालून घ्या. पुढे एक रेस्टॉरंट आहे, तिथे जरा थांबून कॉफी घेऊया, बरं वाटेल. हो चालेल म्हणत मनस्वीने मागे ठेवलेले सुजयचे जॅकेट अंगात घातले. कारमधून बाहेर पडताना भिजणार नाही असा अंदाज घेऊन सुजयने रेस्टॉरंटजवळ कार थांबवली आणि दोघेही रेस्टॉरंटमध्ये गेले. सुजयने दोन गरमागरम कॉफी ऑर्डर केल्या आणि सोबत सँडविचसुद्धा सांगितले. आता घरी जायला उशीर होणार, भूक पण लागली असणार ना, म्हणून सँडविच पण सांगितले. तुम्हाला दुसरं काही घ्यायचं आहे का? सुजय म्हणाला. नको, मला पण सँडविच चालेल, मनस्वी त्यावर बोलली. आपण एकाच ऑफिसमध्ये असून आधी कधी तोंड ओळख पण झाली नाही आणि आज पावसामुळे बघा एकत्र अडकून पडलोय. पण बरं झालं तुम्ही भेटलात, नाहीतर आज माझी फजितीच झाली असती. घरी कसं जायचं प्रश्नच होता, मनस्वी सहज मनातलं बोलून गेली. हो ना, तसा मी काही दिवसांपूर्वीच जॉईन झालोय. माझी ऑफिसमध्ये फार कोणाशी ओळख झाली नाही अजून, पण आज पावसामुळे आपली ओळख झाली, सुजय हसतच बोलला. मनस्वी त्यावर गोड हसली. दोघांनीही एकत्र कॉफी एन्जॉय केली. नंतर सुजयने मनस्वीला घरी सोडले, पण सुजयचे जॅकेट मात्र मनस्वीकडेच राहून गेले. इतक्या पावसात एकटी अडकलेली मी, त्याने माझी काळजी घेत मला घरापर्यंत आणून सोडले आणि त्यात मी जॅकेट परत करायला सुद्धा विसरले. आता दोन दिवस सुट्टी, त्यात माझ्याकडे त्याचा नंबरसुद्धा नाही, असा विचार करत मनस्वी स्वतःशीच बोलत होती. सुट्टीनंतर ऑफिसला जाताना मनस्वीने आठवणीने सुजयचे जॅकेट सोबत घेतले. ऑफिसमध्ये त्याला शोधत ती त्याच्या डेस्कवर गेली आणि म्हणाली, सुजय, त्या रात्री जॅकेट माझ्याजवळच राहून गेले. सॉरी आणि thank you again.
हे ऐकताच आजूबाजूच्या काहींनी सुजय आणि मनस्वीकडे जरा आश्चर्याने बघितले. मनस्वीला अचानक आलेलं बघून आणि टीममधल्यांचे हावभाव बघून सुजय जरा गोंधळून म्हणाला, it's okay, no problem. Manasvi निघून जाताच टीममधल्यांनी सुजयला घेरले आणि त्याची मज्जा घेत म्हणाले, काय रे, कोण ही? रात्री एकत्र होतात म्हणजे प्रकरण बरंच पुढे गेलेलं दिसतंय. लगेच दुसरा एकजण म्हणाला, हो ना, जॅकेट पण विसरला तिकडेच. बाय the way, भारी आहे ती. ते ऐकताच सुजयने डोक्याला हात लावला. आता कुणाला कितीही खरी सांगितले तरी कुणाचा विश्वास बसणार? त्यात ह्या मॅडम पण तसंच बोलून गेल्या. सुजय स्वतःशीच पुटपुटला. त्यानंतर ती बरेचदा समोरासमोर आलेली. मग हाय हॅलो करत दोघांची मैत्री झाली. एकमेकांशी फोन नंबर शेअर केले गेले. अडचणीच्या वेळी मदतीला धावून येत काळजीने त्याने तिला घरी सोडले. त्यामुळे मनस्वीच्या मनात सुजयची चांगली इमेज तयार झालेली होती. एक चांगला मित्र या नात्याने ती सुद्धा बरेच वेळा स्वतःहून त्याला पिंग करायची. मग कधी सोबत चहा कॉफी तर कधी सोबत घरी जाणे, अशातच दोघांची मैत्री छान रंगली. इकडे सुजयचे टीममेट्स त्याला सारखं चिडवत असायचे. ती छान दिसते, तुमची लव्ह स्टोरी कशी सुरू झाली, कुठे भेटलात, असे अनेक प्रश्न त्याला विचारायचे. आता त्या सगळ्यामुळे सुजयच्या मनातही मनस्वीविषयी सॉफ्ट कॉर्नर तयार झाला होता. बरेच महिने अशाच भेटीगाठी, कधी सोबत येणे जाणे, त्यामुळे आपसुकच हा मैत्रीचा बंध घट्ट झाला होता. सुजयला खरं तर ती आता आवडायला लागली होती. पण तिला तसे काही जाणवले आणि आपण व्यक्त झालो तर मनस्वी उगाच गैरसमज करून घेईल आणि ही मैत्रीसुद्धा तुटेल, शिवाय ऑफिसमध्ये चर्चेला अजूनच उधाण येईल या विचाराने त्याला मनस्वीला मनातलं बोलून दाखवायची हिंमत होत नव्हती. असंच दोघेही एकदा सोबत घरी जायला निघाले आणि अचानक पाऊस सुरू झाला. आज असा अचानक पाऊस पडतोय ना, दिवसभर सगळं वातावरण अगदी शांत होतं, मनस्वी बाहेर बघत बोलली. हो ना, पण छान वाटतंय ना? पूर्वी पाऊस आला की ट्राफिक जाम होणार म्हणून माझी चिडचिड व्हायची, पण हल्ली मला पाऊस आवडायला लागलाय, सुजय अगदी सहजच बोलून गेला. मलाही पाऊस आवडतो, पण खरंय बाहेर कुठे अडकल्यावर ट्रॅफिकमध्ये नकोसा वाटतो. पण तुला अचानक कसा काय आवडायला लागला पाऊस? मनस्वी सुजयला म्हणाली. अगं पावसामुळेच तर आपण भेटलो ना. तू त्या दिवशी पावसात ऑफिसला अडकली आणि त्यानिमित्ताने आपली पहिली भेट झाली, छान मैत्री झाली आणि आता तर. पुढे बोलताना सुजय अचानक थांबला. हो ना, पावसामुळेच मैत्री झाली आपली. पण पुढे काय म्हणत होतास? आता तर काय? मनस्वी म्हणाली. काही नाही, सोड ना, सुजय त्यावर बोलला. असा काय करतोस, सांग ना प्लीज, काय बोलणार होतास पुढे? मनस्वी म्हणाली. मनस्वी अगं काही नाही, सुजय त्यावर बोलला. बरं नको सांगूस. ऐक ना, आपण मस्त कॉफी घेऊया का? पाऊस आणि कॉफी, आहा हा, काय भारी वाटतं ना?
त्या दिवशी पहिल्याच भेटीत तू अगदी माझ्या मनातलं ओळखल्यागत कॉफीसाठी विचारलं ना, तेव्हा खरं तर मला मनातून खूप आनंद झाला होता. मला खूप आवडते कॉफी, तेही पावसात, मनस्वी म्हणाली. मलाही आता आवडायला लागला पाऊस, पावसात कॉफी आणि सोबत तू, सुजय बोलला. सुजय, नक्की काय झालंय तुला? मनस्वी हसतच त्याला म्हणाली. कॉफी शॉप बाहेर गाडी थांबवत सुजय म्हणाला, मनस्वी, अशाच पावसात आयुष्यभर कॉफी डेट करायला आवडेल का तुला माझ्यासोबत? सुजय, काय होतंय? Are you okay? मनस्वी जरा गोंधळून म्हणाली. तिचा हात हातात घेऊन तो अचानक बोलून गेला, मनातल्या भावना मनातच ठेवायचा खूप प्रयत्न केला, पण आजचा हा पाऊस मला आपल्या पहिल्या भेटीची आठवण नव्याने देऊन गेला. त्या दिवशी अचानक तू माझ्या आयुष्यात आली, नंतर आपली छान मैत्री झाली. आता तुझा हा सहवास मला हवा हवासा वाटायला लागलाय. खरं सांगायचं तर मला तू आवडायला लागलीस Manasvi. I started loving you. सांग ना, तुला आवडेल का माझ्यासोबत आयुष्यभर कॉफी डेट करायला? सुजयचे बोलणे ऐकून मनस्वीला काय बोलावे सुचलेच नाही. तिने तिचा हात सुजयच्या हातातून अलगद सोडवला आणि दोघांनाही जरा अवघडल्यासारखे वाटले. आपण अचानक असं काय बोलून गेलोय असा विचार सुजयच्या मनात आला. मनस्वी, I am sorry, मी अचानक असं बोलून गेलो. हवं तर तू वेळ घे, विचार कर आणि तुला मी आवडत नसेल तरी हरकत नाही, पण आत्ता तरी प्लीज कॉफी घेऊया का? सुजय दबक्या आवाजात बोलला. मानेनेच होकार देत मनस्वी खाली उतरली. बाहेर रिमझिम पाऊस सुरू होता आणि कॉफी शॉपमध्ये मंद आवाजात गाणे. सुजयच्या अचानक व्यक्त होण्यामुळे मात्र दोघेही अगदी गप्पच होते. एकमेकांच्या नजरेला नजरसुद्धा मिळवायला दोघांना जरा ऑकवर्ड झाले होते. सुजयने दोन कॉफी ऑर्डर केल्या आणि एकही शब्द न बोलता दोघांनी कॉफी घ्यायला सुरुवात केली. पावसाच्या आवाजासोबतच मंद आवाजात गाण्याचे बोल कानावर पडत होते. रिमझिम गिरे सावन सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन. गाण्याचे बोल ऐकून दोघांना अजूनच अवघडल्यासारखे वाटले. इकडे तिकडे बघत कशीबशी कॉफी संपवून एकही शब्द न बोलता दोघेही परत जायला निघाले. सुजयने मनस्वीला घराजवळ सोडले. ती बाहेर पडणार तोच हळूच सुजय म्हणाला, बाय मनस्वी, गुड नाईट. त्यावर बाय इतकंच बोलून ती निघून गेली. मनस्वीला कदाचित माझे अशा प्रकारे व्यक्त होणे आवडले नाही. कदाचित मी सुद्धा आवडत नाही आणि तसे असेल तर आता ती मैत्रीसुद्धा कंटिन्यू करणार की नाही कुणास ठाऊक, असे अनेक विचार सुजयच्या मनात आले. अशाच विचाराने अस्वस्थ होत तो घरी गेला. इकडे मनस्वी घरी येताच तिच्या मनात अनेक विचारांनी गोंधळ उडाला होता. सुजयसोबतचा प्रत्येक क्षण, त्याचे आजचे बोलणे, त्याचा चेहरा आठवत तिला झोपही लागत नव्हती. रात्रभर बेडवर पडून ती त्याच्याच विचारात होती. बराच विचार केल्यावर तिलाही जाणवले होते की त्याचा सहवास आता तिलाही हवाहवासा वाटतोय. त्याचा काळजी घेण्याचा, मदत करण्याचा स्वभाव तिला पहिल्या भेटीपासूनच आवडला होता.
खूप विचार करून तिने त्याला मेसेज केला, सुजय, उद्या सायंकाळी आपल्या नेहमीच्या कॉफी शॉपमध्ये भेटूया, मला बोलायचे आहे. सुजयला सुद्धा झोप लागली नव्हतीच. त्याने फोनवर मनस्वीचा मेसेज बघितला आणि ओके शुअर असा रिप्लाय केला. दोघांनाही रात्रभर झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशी सायंकाळी ठरलेल्या वेळी सुजय कॉफी शॉप बाहेर येऊन थांबला. काही वेळातच मनस्वी आली. तिला बघून सुजयच्या हृदयाची धडधड आज आपसुकच वाढली. मनस्वी जवळ आली तोच ढगांचा गडगडाट झाला आणि रिमझिम पाऊस सुरू व्हायला लागला. नभांकडे बघत मनस्वी म्हणाली, आजही तसाच जोर दिसतोय ना पावसाचा, जसा आपल्या पहिल्या भेटीच्या वेळी होता. वर्ष होत आलं ना रे आपल्याला भेटून. ह्याच कॅफेत कितीतरी वेळा आपण एकत्र कॉफी प्यायलो मैत्रीच्या नात्याने, पण हे नातं नकळत मैत्रीच्या पलीकडे गेलेलं कळालंच नाही, हो ना? मनस्वी, नक्की तुला काय म्हणायचे आहे? सुजय त्यावर बोलला. सुजय, काल अचानक तू तुझ्या मनातलं सगळं बोलून गेलास, तेव्हा माझा गोंधळ उडाला. नंतर मी खूप विचार केला आणि लक्षात आलं की मलाही तुझा सहवास आवडायला लागलाय. तुझ्यासोबत वेळ घालवायला छान वाटतंय. अगदी कमी वेळेत तू माझा खूप जवळचा मित्र झाला आहेस. आता तुझ्याशिवाय मलाही माझ्या पुढच्या आयुष्याची कल्पना करवत नाहीये. मला तू हवा आहेस माझ्या आयुष्यात कायमचा. मला आवडेल आयुष्यभर तुझ्यासोबत कॉफी डेटवर यायला. मनस्वी सुजयच्या डोळ्यात बघत बोलली. ते ऐकताच सुजयच्या डोळ्यात अलगद आनंदाश्रू तरळले. पावसाचा जोर अजूनच वाढला आणि मोठ्याने ढगांचा गडगडाट झाला तोच मनस्वीने सुजयला घट्ट मिठी मारली. सुजयनेही तिला घट्ट मिठीत सामावून घेतले. मेघगर्जनेचा आवाज शांत झाला तोच सुजय तिला म्हणाला, I love you Manasvi. सुजयच्या मानेवर ओठ टेकवत हळूच त्याच्या कानात ती म्हणाली, I love you too Sujay. एकमेकांच्या मिठीत सामावून प्रेम व्यक्त करताना दोघांच्याही अंगावर रोमांचक शहारा उठला. Thank you Manasvi and let's have our first official coffee date म्हणत सुजयने हळूच त्याचे ओठ तिच्या ओठांवर टेकवले. पावसाच्या सरींनी दोघांनाही चिंब भिजवले आणि प्रेमाच्या भावनेने दोघांचेही मन न्हाऊन निघाले. तर अशी ही दोघांची प्रेमकथा तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा आणि अशाच कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.